विद्यार्थ्यांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की शिक्षण संचालकांनी आपल्याला गुणवत्तेनुसार प्रवेश यादी जाहीर होण्याची तारीख 30 जून दिली होती, परंतु आता त्यामध्ये बदल आला आणि ती तारीख 28 जून करण्यात आली. 28 जूनला विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भात जी गुणवत्तेनुसार प्रवेश यादी प्रकाशित व्हायला पाहिजे होती ती 28 जूनलाच प्रकाशित झाली आहे आणि त्यामुळे विद्यार्थी आता आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं, कुठे ॲडमिशन घ्यायची आहे या संदर्भात वेबसाईटवर जाऊन कन्फर्मेशन करू शकतो. तर विद्यार्थ्याचं जे लॉग इन आहे तर लॉग इन ID आणि पासवर्ड व कॅप्चा टाकल्यानंतर कॅप ॲडमिशनमध्ये विद्यार्थ्यांनी जायचं आहे आणि कॅप ॲडमिशनमध्ये पहिला जे टॅब आहे कॅप अलॉटमेंट स्टेटस, तर त्या कॅप अलॉटमेंट स्टेटस टॅबमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपण जी काही माहिती अपलोड केली होती तर तो फॉर्म आपल्याला दिसतो. तर त्यामध्ये आपण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, तर ते डॉक्युमेंट्स पुन्हा एकदा चेक करायचे आणि त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स जर अस्पष्ट असतील किंवा काळे असतील तर तो डॉक्युमेंट डिलीट करायचा आणि पुनश्च एकदा फ्रेश डॉक्युमेंट अपलोड करायचा. दुसरं असं की काही विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट तेव्हा तयार झालेले नव्हते किंवा नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तयार झालेले नव्हते, तर त्या विद्यार्थ्यांनी ज्या रिसिप्ट त्यांच्याकडे होत्या त्या अपलोड केल्या होत्या. आता आपल्याला त्या रिसिप्ट ज्या आहेत तर आपले कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट्स बनलेले असतील आणि त्यामुळे त्या रिसिप्ट्स ज्या आहेत तर त्या रिसिप्ट्स डिलीट करायच्या आणि त्याऐवजी संबंधित डॉक्युमेंट कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर खाली एक ऑप्शन दिलेला आहे प्रिंट अलॉटमेंट लेटर, तर त्या अनुषंगाने ते अलॉटमेंट लेटर जे आहे, जे आपल्याला कॉलेज मिळालेलं आहे, तर त्या कॉलेजमध्ये जाणे त्यांना दाखवण्याकरता आपल्याला अलॉटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक अजून टॅब उपलब्ध होणार आहे, ती म्हणजे प्रोसीड फॉर ॲडमिशन. तर ती सुद्धा टॅब प्रेस करून आपल्याला संबंधित कॉलेजमध्ये आपले सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे तिथे गेल्यानंतर आपल्या डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन होईल व आपले ॲडमिशन कन्फर्म होईल. त्यानंतर दुसरी जी टॅब आहे विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये, ती आहे कॅप ॲडमिशन समरी. तर पहिला झिरो राऊंड झाला होता, त्या झिरो राऊंडमध्ये कदाचित आपले ॲडमिशन झाले नसेल, not admitted तिथे दिसेल आपल्याला. आता दुसरा राऊंड सुरू आहे, तो आहे रेग्युलर राऊंड 1. तर त्या रेग्युलर राऊंड 1मध्ये आपल्याला जे कॉलेज अलॉट झालेलं आहे ते तिथे दिसेल, परंतु काही विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड not available दिसेल. याचा अर्थ त्यांनी जे पसंतीक्रम दिलेले आहेत त्या पसंतीक्रमानुसार त्याला अजूनही कुठलंही कॉलेज प्राप्त झालं नाही. त्याला पुन्हा आता 30 तारखेनंतर परत एकदा पार्ट 2 जो आहे तो पार्ट 2 फिलअप करायचा आहे, नवीन प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. तर ही प्रोसिजर त्याला करावी लागेल, त्याला सेकंड राऊंड करता अप्लाय करावं लागेल पुढे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आपली कार्यवाही पूर्ण करायची आणि आपले डॉक्युमेंट संबंधित कॉलेजमध्ये जाऊन फी पेड करून आपली ॲडमिशन कन्फर्म करायची आणि तिथून ॲडमिशन लेटर प्राप्त करायचं. ॲडमिशन लेटर आपल्याला मिळालं तरच आपली ॲडमिशन कन्फर्म झाली असं समजायचं. दुसरं असं की जे कॉलेजेस आहेत, जे उच्च माध्यमिक विद्यालय आहेत, तर त्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जायचं. तर तिथे आपण आपल्या लॉग इनमध्ये गेल्यानंतर कोटा ॲडमिशन अशा प्रकारची टॅब आहे, तर ती प्रेस केल्यानंतर त्यामध्ये in-house admission, management admission, minority admission आणि सरेंडर सीट्स असे 4 टॅब दिसतील. तर पहिला जो आहे इन हाऊस ॲडमिशन, यामध्ये आपण गेलं, आपण स्ट्रीम वगैरे सगळी माहिती भरली की आपल्याकडे इन हाऊसमधून दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी खाली जर आपण स्क्रॉल केलं तर आपल्याला इन हाऊस ॲडमिशन्समध्ये विद्यार्थी जे आहेत आपल्याकडे अप्लाय केलेले ते आपल्याला तिथे दिसतील, विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती दिसेल, त्यांचा फोन नंबर दिसेल. तर प्रसंगी आपण त्यांना फोन करून सुद्धा ॲडमिशन करता बोलवू शकतो. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे जे कोटा आहेत, in house quota, management quota, minority quota, तर त्याचा इंटेक किती आहे हे सुद्धा आपल्याला दिसेल. त्यानंतर सरेंडर सीट्समध्ये जे आहे तर सरेंडर सीट्स मायनॉरिटी वाल्यांकरता जास्त महत्त्वाचं आहे. तसंच इन हाऊस कोटा आहे, मॅनेजमेंट कोटा आहे. जर आपल्याला सरेंडर करायचं असेल तर आपण सरेंडर सीट्समध्ये गेलो की आपल्याला इन हाऊस, मॅनेजमेंट, मायनॉरिटीज याची इंटेक दिसेल. त्यानंतर किती विद्यार्थी ॲडमिट केले आहेत ते दिसेल किंवा अगोदर जर आपण सरेंडर केला असेल कोटा तर ती माहिती आपल्याला दिसेल आणि अजून किती ॲडमिशन्स आपण करू शकतो ते आपल्याला रिमेनिंगमध्ये दिसेल. त्यासोबतच आपल्याला जर सरेंडर करायचे असतील सीट्स तर तो सुद्धा ऑप्शन तिथे अवेलेबल आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो मेनू आहे तो आहे रिपोर्ट मेनू. रिपोर्ट मेनूमध्ये पहिला जो आहे कोटा अप्लाइड लिस्ट, तर यामध्ये आपण जर या टॅबमध्ये गेलो तर आपल्याला इन हाऊस, त्यानंतर मॅनेजमेंट आणि मायनॉरिटी कोटा जे आहेत तर त्यामध्ये आपल्या कॉलेजला आलेल्या विद्यार्थ्यांची नावे व त्यांच्या मोबाईल नंबरसह संपूर्ण माहिती आपल्याला रिपोर्ट मेनूमधील पहिली जी टॅब आहे कोटा अप्लाइड लिस्ट त्यामध्ये आपल्याला दिसेल. त्यानंतर दुसरी टॅब आहे कोटा ॲडमिशन लिस्ट, तर त्या ॲडमिशन्स केल्यानंतर त्या तिथे आपल्याला दिसतील. तिसरा आहे कोटा सरेंडर सीट, तर आपण जर सरेंडर केला असेल कोटा तर त्या सीट्स तिथे आपल्याला तिसऱ्या टॅबमध्ये दिसतील. त्यानंतर चौथी जी टॅब आहे रिपोर्ट मेनूमध्ये कॅप ॲडमिशन लिस्ट, ही आपल्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे, कॉलेजेसच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. त्यामध्ये आता कॅप राऊंडमध्ये जे विद्यार्थी आपल्या कॉलेजेसला आलेले आहेत तर त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती, कॅप राऊंडमधील विद्यार्थ्यांची नावे व इतर माहिती, संपूर्ण माहिती आपल्याला कॅप ॲडमिशन लिस्टमध्ये कॉलेजेसमध्ये दिसणार आहे. आणि त्यामधून आपण विद्यार्थ्यांना त्यांचे जे फोन नंबर आहेत तर ॲडमिशन करता त्यांना कळवू शकतो, त्यांना बोलवून घेऊ शकतो. तर ही संपूर्ण कार्यवाही जी आहे तर 30 तारखेपासून आता ॲडमिशन्स करायला सुरुवात करायची आहे आणि 30 तारखेपासून ते 7 जुलैपर्यंतचा कालावधी हा ॲडमिशन्स करता देण्यात आलेला आहे. आणि 9 जुलैला पुन्हा व्हॅकन्सीज ज्या आहेत प्रत्येक कॉलेजला कोटानिहाय किती जागा अजून रिक्त आहेत याची माहिती वेबसाईटवर दाखवल्या जाणार आहे. तर या सर्व बाबींची नोंद घेऊन विद्यार्थ्यांनी आपली कार्यवाही करायची. त्यांनीसुद्धा ॲडमिशन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रिंट अलॉटमेंट लेटर काढून घ्यायचं आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन he tab press करून कॉलेजमध्ये आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता घेऊन जायचे आहेत. आणि कॉलेजने सुद्धा वरील या मेनू जे दिलेले आहेत आपल्या लॉग इनमध्ये, तर त्यामध्ये आपले विद्यार्थी किती आले आहेत, त्यांची नावं काय आहेत, तर ते सगळं आपल्याला डाउनलोड करता येतं. तर त्या संदर्भात सुद्धा माहिती घेऊन ॲडमिशन्स 30 तारखेपासून 7 जुलैपर्यंत, 30 जून ते 7 जुलैपर्यंत ॲडमिशन्स करायचे आहेत. धन्यवाद.